Dhanu Rashi 29 डिसेंबर 2025 ते 4 जानेवारी 2026 साप्ताहिक Rashifal. Dhanu Rashi 2026च्या पहिल्या आठवड्यात धनु राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. या काळात प्रेम, सौंदर्य आणि नातेसंबंधांचा ग्रह शुक्र सूर्याशी युती करत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात हा एक अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. हा योग 13 जानेवारी 2026 पर्यंत धनु राशीत राहील आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेक राशींवर त्याचा प्रभाव पडेल. हा योग प्रेमसंबंधांमध्ये नवीन संधी आणेल आणि धनु राशीच्या लोकांसाठी आर्थिक कल्याण मजबूत करेल. हा योग प्रेमसंबंधांसाठी विशेषतः अनुकूल मानला जातो. आधीच प्रेमात असलेल्यांना गोडवा आणि वाढलेल्या सुखसोयी आणि विलासता अनुभवायला मिळेल. चला तर मग जाणून घेऊया धनु राशीसाठी हा आठवडा कसा असेल. या आठवड्यात धनु राशीच्या लोकांना सामान्य आरोग्याचा अनुभव येईल. त्यांच्या स्वभावात सकारात्मक बदल होईल. ते त्यांच्या कुटुंबासह सहलीची योजना आखू शकतात. ज्यांचा जंगम आणि अचल मालमत्तेची चोरी होण्याचा धोका आहे त्यांनी सर्वांवर विश्वास ठेवू नये. कामाच्या ठिकाणी त्यांना असे वाटू शकते की त्यांच्या कामगिरीचे श्रेय इतरांना दिले जात आहे. धनुराशीच्या लोकांना त्यांच्या स्वभावात सकारात्मक बदल जाणवतील. ते जवळचे मित्र आणि कुटुंबासह एक छोटीशी सहल आखू शकतात. या सहलीमुळे केवळ आजूबाजूच्या वातावरणात बदल होणार नाही, तर त्यांना ताजेतवाने देखील वाटेल. या आठवड्यात मूळ रहिवाशींनी त्यांचे जंगम आणि स्थावर मालमत्तेबाबत सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. धनुराशी, या आठवड्यात तुम्ही अनेक प्रमुख व्यक्तींना भेटू शकता. तुम्ही या संधीचा फायदा घ्यावा. या भेटींमुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल, तसेच समाजात उच्च स्थान मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे श्रेय इतरांना जाऊ शकते, म्हणून तुम्ही तुमच्या कामाचे श्रेय इतरांना घेऊ देऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही स्वतःच्या कामाचे श्रेय घेतले नाही तर त्याचे तुमच्या कारकिर्दीवर विपरीत परिणाम होऊ शकतात. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हे विशेषतः अनुकूल असेल. तथापि चांगले निकाल मिळविण्यासाठी तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. धनुराशीच्या लोकांना या आठवड्यात काही उपाय करावे लागतील. त्यांनी गुरुवारी एखाद्या वृद्ध किंवा गरीब व्यक्तीला जेवण द्यावे. धनुराशीसाठी हा आठवडा आणि वर्षाची सुरुवात दोन्ही अपवादात्मक असतील. आठवड्याच्या सुरुवातीच्या काळात आरोग्य चांगले राहील आणि तुम्हाला आत सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल, ज्यामुळे तुमची कीर्ती, प्रतिष्ठा आणि समृद्धी वाढेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवास शक्य आहे. व्यावसायिकांना नवीन संधी मिळू शकतात आणि अनपेक्षित नफा देखील मिळू शकतो. आठवड्याच्या मध्यभागी नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती, वाढलेले उत्पन्न आणि नवीन व्यावसायिक भागीदार मिळण्याचे संकेत आहेत. नवीन गुंतवणूक पर्याय उदयास येतील आणि नशीब तुमच्या बाजूने असेल.
आठवड्याच्या शेवटी नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल, रोख प्रवाह सुधारेल आणि कौटुंबिक आनंद वाढेल. कर्जमुक्ती शक्य आहे आणि तुम्हाला कामावर आणि घरी दोन्ही ठिकाणी समाधान मिळेल. Dhanu Rashi या आठवड्यात तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप उत्साही असाल. तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल. प्रेमसंबंध वाढू शकतात. व्यवसायातून तुम्हाला फायदा होईल. नशीब तुम्हाला मदत करेल, जरी या मदतीचे प्रमाण खूपच मर्यादित असेल. 2 आणि 3 जानेवारी तुमच्यासाठी या आठवड्यात तुमची कामे करण्यासाठी योग्य आहेत. आठवड्यातील उर्वरित दिवस तुम्ही हुशारीने काम करावे. या आठवड्यात तुम्ही दररोज गायत्री मंत्राचा जप करावा. आठवड्याचा शुभ दिवस हा मंगळवार असेल. Dhanu Rashi गेल्या वर्षभरापासून 2025च्या ऊर्जेचा आपल्यावर असलेला ताबा आपण सोडत असताना तुम्ही तुमच्या शक्तीशी जोडण्यास तयार आहात. पुढील महिन्यात ग्रहणाची ऊर्जा अधिक प्रबळ असेल, परंतु सध्या तरी हा आठवडा काहीतरी अद्भुत सुरुवात दर्शवितो, कारण तुम्ही तुमचे नियंत्रण परत मिळविण्यास सुरुवात करता. या आठवड्याच्या सुरुवातीला वृषभ राशीतील चंद्र बरे होण्यावर आणि मंद गतीने जाण्यावर लक्ष केंद्रित करतो. तो भूतकाळाशी संबंधित कोणत्याही भावनांना देखील अधोरेखित करू शकतो. जर तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात काही असंतोष असतील तर शांतता प्रस्थापित करण्यावर आणि योग्य मार्ग निवडण्यावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ हे सर्व तुमच्या राशीत धनु राशीत असल्याने हे साप्ताहिक Rashi bhavishya खूप उत्साही आणि बलवान आहे. हा आत्मविश्वास, क्रियाकलाप आणि नवीन सुरुवातीचा काळ आहे. मेष राशीत चंद्राची उपस्थिती धैर्य आणि आत्मा अभिव्यक्ती वाढवेल. जेव्हा चंद्र वृषभ राशीत आणि नंतर मिथुन राशीत प्रवेश करेल तेव्हा तुमचे लक्ष उत्पादकता आणि संवादाकडे वळेल. मिथुन राशीत गुरुचा प्रतिगामी तुम्हाला पाऊल उचलण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करण्यास शिकवेल. 4 जानेवारी रोजी चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल तेव्हा भावनिक संतुलन आणि नातेसंबंधांना प्राधान्य देणे आवश्यक असेल. हे साप्ताहिक राशीफळ भावनिक समजुतीसह धाडसी पावले उचलण्यास समर्थन देते. एकंदरीतच Dhanu Rashi या आठवड्यातील वैश्विक ऊर्जा आर्थिक बाबी आणि वैयक्तिक मूल्यांवर लक्ष केंद्रित करेल. मकर राशीतील सूर्य तुमच्या उत्पन्न क्षेत्रावर परिणाम करत असल्याने आता आर्थिक उद्दिष्टांचे मूल्यांकन करण्याची आणि येणाऱ्या महिन्यात स्थिरतेसाठी रणनीती आखण्याची वेळ आली आहे. तुमच्या दीर्घकालीन दृष्टिकोनाशी जुळणाऱ्या बजेटिंग किंवा गुंतवणुकीच्या संधींकडे लक्ष द्या. व्यावसायिकदृष्ट्या विद्यमान उपक्रमांमध्ये वाढीच्या संधी निर्माण होतात, जरी त्यांचा फायदा घेण्यासाठी सक्रिय प्रयत्न आणि वाटाघाटी आवश्यक आहेत. रोमॅन्टिक आघाडीवर शुक्र सामाजिक आकर्षण वाढवतो. संबंध दृढ करण्यासाठी किंवा सामायिक हितसंबंधांद्वारे नवीन लोकांना भेटण्यासाठी आदर्श परिस्थिती सादर करतो. आरोग्याच्या बाबतीत योग किंवा निसर्गात हायकिंगसारख्या विश्रांती आणि मानसिक स्पष्टतेला प्रोत्साहन देणाऱ्या क्रियाकलापांचा स्वीकार करा. आठवड्याच्या उत्तरार्धात अमावस्या नवीन आर्थिक हेतू निश्चित करण्यास प्रोत्साहित करते. बचत योजना स्थापित करण्याचा किंवा पर्यायी महसूल प्रवाहांचा शोध घेण्याचा विचार करा. या विषयांवर नेगेटिव्ह करताना लक्षात ठेवा की तुमच्या आकांक्षा साध्य करण्यासाठी चिकाटी आणि अनुकूलता महत्त्वाची आहे. खुल्या मनाचा आशीर्वाद आणि साधन संपन्न मानसिकतेने भविष्याचा स्वीकार करा.
एकंदरीतच पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.